आजच्या काळात घरबसल्या महिलांना सुरू करण्यासारखा व्यवसाय म्हणजे ब्युटी पार्लरचा व्यवसाय. गेल्या काही वर्षांपासून आपल्या नाविन्यपूर्ण कलेच्या जोरावर मोठ्या आत्मविश्वासाने Dharashiv जिल्ह्यातील माहीज मेकओव्हरच्या माध्यमातून यशोदा जाधव यांनी अनेक मुलींना आणि महिलांना आर्थिक सक्षम बनवले आहे. उमरगा शहरातील राजवाडा मंगल कार्यालयात नवरी सजविण्याची स्पर्धा घेण्यात आली. यावेळी मुली तथा महिलांचा मोठा प्रतिसाद या स्पर्धेत दिसून आला.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me. Give it to me. Gorgeous with attitude, in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work.
जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on. Give it to me.
दिनांक चार फेब्रुवारी रोजी शहरातील राजवाडा मंगल कार्यालयात ही स्पर्धा घेण्यात आली. या मेगा ब्रायडल मेकअप स्पर्धेला महिलांचा उत्तम प्रतिसाद दिसून आला. या स्पर्धेत एकूण एकतीस ब्युटिशियन, मेकअप आर्टिस्ट यांनी सहभाग घेतला होता. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन माहीज मेकओव्हरच्या यशोदा राणा प्रताप जाधव यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उषाताई रवींद्र गायकवाड होत्या आणि प्रमुख पाहुण्या म्हणून Shweta Pardeshi, Miss Maharashtra International jury Latur यांची उपस्थिती होती. वेबी सरोजा सुखणे, I W सीच्या president Vaishnavi Tondla, senior beautician Madane madam, doctor Manjusha Chavan, Shauryawada हॉटेलच्या राणीताई तळभोगे, नगरसेविका जयश्री चव्हाण, प्रतिभा शिंदे, सुषमा राठोड, पूनम भनवालकर, सोनाली कांबळे यांच्यासह उमरगा लोहारा तालुक्यातील महाविद्यालयीन मुली आणि महिला यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक कर्नाटक राज्यातील बसव कल्याण, तर द्वितीय क्रमांक पंढरपूर आणि तृतीय क्रमांक उमरगा शहराने पटकावला आहे. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले आणि सहभागी स्पर्धकास प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन म्हणजे नवरी सजवणे, नवरी सजवणे किंवा मेकअप आलं म्हणजे कोणतंही लुक एक तयार करणं मेकअपमध्ये आणि तो मेकअप तिथे प्रेझेंट करणं. ह्याच्यातून काय होतं, आपली कला बाहेर दिसून येते आणि त्या कलेचं म्हणजे नंबर वाईज असं काढलं जातं. त्याच्यामध्ये म्हणजे एक आपलं सुप्त गुण दिसून येतं, जे आपलं टॅलेंट आहे, जे आपलं गुण आहे, जे आपण शिकलो आहे, आपल्या क्लासमध्ये झालं आहे किंवा आपल्याला येतं, ते प्रेझेंट करणं.
ह्या सगळे म्हणजे हे दाखवण्यासाठी आपण फ- हे ठेवलेलं होतं ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन. आणि हा आपला तिसरा सीझन आहे, म्हणजे आपला उमरग्यामधला हा तीन तिसऱ्यांदा घेतलेला कॉम्पिटिशन आहे. आणि ह्यावेळेस खूप छान प्रतिसाद मिळाला. दरवेळेसही मिळतो, पण ह्यावेळेस सगळ्यात जास्त व्यवस्थित झालं.
किती स्पर्धक होते त्यावेळेस?
एकतीस स्पर्धक होते. त्याच्यामध्ये पंढरपूरचेही होते, लातूर, बसव कल्याण, उजळम, शिर्शी असे खूप सारे स्पर्धक हे बाहेरूनही जॉईन झालेले होते. स्वतःच्या पायावर उभ्या राहण्यासाठी किंवा स्वतःची इन्कम राहावी असे ज्यांना वाटतं. काही महिला अशा असतात ज्यांना शिक्षण तर झालेलं असतं पण पुढे शिकू देत नाहीत, घरात ते अलाउड नसतं. म्हणजे हे घरातल्या घरात आपण एक बिझनेस स्टार्ट करू शकतो. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात, मेकअपच नाही तर खूप साऱ्या गोष्टी ह्याच्यामध्ये असतात. त्या सगळ्या गोष्टीतून त्यांना इन्कम निर्माण होते आणि स्वतःचे कॉन्फिडन्स वाढतं. स्वतःच स्वतः कमवणं म्हणजे एक पत एक प्रकारचं कॉन्फिडन्स असतं, एक स्वावलंबीपणा असतं, ते सगळ्यांना मिळावं असं मला वाटतं. आणि प्रत्येक गो मुलींना माझ माझ्याकडे खूप छोट्याही मुली येतात, जसं की बारावी झाले, त्यांना जास्त मार्क्स नाही मिळाले, काही मुलींना पुढे जॉब करण्याची इच्छा नसते, काहींना अलाउड नसतं. त्या मुली माझ्याकडे येतात, ते क्लासेस घेतात आणि खूप साऱ्या मुलींचं हे ब्युटी पार्लर टाकलेले आहेत, त्यांनी स्वतःच्या पायावर उभेही आहेत. या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. आणि त्या मुलींना त्या मुलींच्या गुणांचा वाव इथं मिळावा किंवा त्यांचं जे सुप्त गुण आहे ते दिसून यावं यासाठी हे कॉम्पिटिशन होतं. या कॉम्पिटिशन खूप असे पार्लर आहेत किंवा बाहेर मुंबई पुण्यामध्ये जे पार्लर आहेत ते खूप सारे अवाढव्य फीस ही आकारली जाते, पण मी एवढी फीस घेत नाही किंवा त्यांच्यापेक्षा एक ट्वेंटी फाय पर्सेंटच फीस असते. अगदी कमीत कमी फीसमध्ये मी त्यांना जास्तीत जास्त नॉलेज देते. फक्त एवढंच नाही, पार्लरचंच नाही, मेकअपच नाही, त्याच्यामध्ये मी डान्सही शिकवते, मेहंदीही शिकवते, त्यात आरीवर्कचा क्लाससुद्धा आम्ही घेतो. खूप सारे कॉम्बिनेशन असतं आमच्या क्लासेसमध्ये, ते क्लासेस तुम्हीही घेऊ शकता. कारण माझी फीस तर कमीच आहे, मी कमीत कमी फीसमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सक्षमपणा करण्याचा प्रयत्न करते. कारण.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.